नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Marathi Classes with Radhika. तर आज आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत, तर 7th standard माऊली पाठ्यपुस्तकामध्ये जी 10th नंबरची पोएम होती आई, ती आपली लास्ट व्हिडिओमध्ये एक्सप्लेन झालेली आहे आणि आज आपण त्याचे क्वेश्चन आन्सर्स बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता सगळ्यात अगोदर आपण बघूया मौखिक. मौखिक म्हणजेच काय, तर ओरली जे तुम्हाला क्वेश्चन विचारले जाणार आहेत ते. पहिला आहे, तुम्हाला कुटुंबात कोण आवडते व का? आता तुमच्या फॅमिलीमध्ये तुम्हाला कोण आवडतं ते त्याचं नाव लिहायचं आहे आणि का आवडतं हे पण तुम्हाला सांगायचं आहे. सो हा तुमचा ओनवर्ड मध्ये आन्सर असणार आहे. सेकंड आहे, अंतरात्म्याला काय होते? तर अंतरात्मा म्हणजे कवीला काय होतं, तर दुःख होतं. सो त्याचा जो आत्मा आहे तो काय होतो, तर व्याकुळ होतो. अंतरात्म्याला काय होतं, दुःख होतं. हा याचा आन्सर येणार आहे. आई विना भिकारी कोण आहे? सो आई विना कोण भिकारी आहे, तर कवी स्वतःला काय समजतो की तो आई विना भिकारी आहे. म्हणजे ज्याला आई नाहीये तो या जगामध्ये काय असणार आहे, भिकारी असणार आहे. त्यानंतर लेखी येणार आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. आता कवीला कशाचे दुःख होते आणि उत्तर येणार आहे कवीला आई नसल्याचे दुःख होते. म्हणजे कवीची आई वारली होती त्यामुळे कवीला काय होतं, तर दुःख होतं. सेकंड नंबरचा क्वेश्चन आहे, कवी केव्हा व्याकुळ होतो? व्याकुळ म्हणजे त्याला खूप वेदना यातना कधी होतात? चिमणी व गायीचे आपल्या मुलांवरील प्रेम माया पाहून कवी व्याकुळ होतो. म्हणजे जेव्हा चिमणी तिच्या पिलांना चारा भरवते, गायी जेव्हा तिच्या वासरांना चाटते, त्यावेळेस कवीला काय होतं, तर त्यांचं प्रेम बघून कवीला दुःख होतं. म्हणजे त्याचा आत्मा काय होतो, व्याकुळ होतो. कवी कोणाला हाक मारतो? आता कवी कोणाला हाक मारतोय, तर कवी त्याच्या आईला हाक मारत आहे की तू परत ये म्हणून. त्यानंतर सेकंड नंबर आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. आई ही हाक ऐकताच कवीला कशाचे दुःख वाटते? म्हणजे जर कोणी आईला आवाज दिला तर कवीला कशाचं दुःख वाटतं? तर उत्तर आहे, कवी आई म्हणून हाक कुणालाही मारू शकत नाही. मग त्यांच्याकडे आईच नाहीये त्यामुळे ते कोणालाच आई म्हणून हाक मारू शकत नाही. आपल्याला आई नाही म्हणून आई ही हाक ऐकताच कवीला दुःख होते, कारण त्यांच्याकडे आई नाहीये. पण जर कोणी दुसऱ्याने आईला आवाज दिला तर कोणाला दुःख होतं, कवीला दुःख होतं. सेकंड नंबरचा क्वेश्चन आहे, गोठ्यात वासरांना गायी चाटतात हे दृश्य पाहून कवीला काय वाटते? वासरांना चाटणं म्हणजे गाय तिच्या पिल्लांवरती प्रेम करते. सो प्रेम करणं त्यांची भाषा कशी असते, जेव्हा ते चाटतात त्यांच्या जिभेने त्यांच्या पिल्लांना, तेव्हा ते काय असतं, तर त्यांचं प्रेम दाखवण्याची किंवा प्रेम करण्याची ती पद्धत असते जनावरांची. वासराला गोठ्यात गाय चाटते हे दृश्य, हे प्रेम, ही माया पाहून कवीचा अंतरात्मा व्याकुळ होतो. मग आता गाय तिच्या पिल्लांवरती प्रेम करते हे बघून काय होतं, तर कवीचा अंतरात्मा म्हणजे त्याच्या मनात त्याला खूप व्याकुळता होते आणि खूप दुःख होतं, त्याचं त्याला काय होतोय, तर त्रास होत आहे.
थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे, आई परत यावी म्हणून कवी आईला उद्देशून काय म्हणतो? आता त्याला असं वाटतं की त्याची आई जी आहे ती रिटर्न यावी म्हणून कवी तिला काय म्हणत आहे, म्हणजे कोणत्या उद्देशाने तिला बोलवत आहे? तर उत्तर येणार आहे, कवी आईला रागावली तरीही न रुसण्याचे वचन देऊन रागावण्यास तरी ये अशी विनंती करत आहे. मग कवी काय बोलतो, तू जर आता माझ्यावर रागावली तर मी म्हणजे दुःखी नाही होणार किंवा मला त्याचं वाईट नाही वाटणार, पण ते रागावण्यासाठी तरी तू परत ये, असं कवी काय म्हणतो आहे, त्याच्या आईला उद्देशून ही जी लाईन आलेली आहे पोयममध्ये ती सांगितली आहे. म्हणजेच काय, तर कवी आईला उद्देशून काय म्हणतो, तर तू जर रागावली तर मी नाही तुझ्यावरती परत रागावणार किंवा चिडणार नाही, पण ते रागावण्यासाठी तरी तू परत ये, असं कोण म्हणतं, तर कवी म्हणतो. त्याच्यानंतर आहे कवितेच्या ओळी पूर्ण करा. आता कवितेच्या ओळी ज्या आहेत त्या तुम्हाला पोयममध्ये मिळून जातील, सो त्या काही मी तुम्हाला देत नाही. त्यानंतर आहे समानार्थी शब्द. समानार्थी शब्द म्हणजेच काय, तर एका शब्दाचा दुसरा अर्थ म्हणजे त्याचे मिनिंग सांगायचे आहेत. पहिला आहे आई, आईचं येणार आहे माता. चित्त, चित्त म्हणजेच काय, तर लक्ष, म्हणजे आपलं ध्यान कशामध्ये असणं किंवा आपण एखाद्या गोष्टीमध्ये गुंग होतो, सो आपलं काय होतं इकडे लक्ष जातं किंवा चित्त लागतं. शोकचं येणार आहे दुःख किंवा खेद. एखाद्या गोष्टीचं आपल्याला वाईट वाटतं, दुःख होतं, सो दुःखाचा दुसरा अर्थ काय होणार आहे, शोक किंवा खेद. चिमणीचं येणार आहे दुसरं नाव चिव. त्यानंतर लिंग बदला. आता आपल्याला इथे जेंडर चेंज करायचं आहे. आईचं काय येणार आहे बाबा, चिमणीचं येणार आहे चिमणा, गायचं येणार आहे बैल आणि भिकारीचं येणार आहे भिकारी. त्यानंतर विरुद्धार्थी शब्द. आता विरुद्धार्थी शब्द म्हणजेच काय, तर अपोजिट वर्ड. दुर्भाग्यचं येणार आहे सौभाग्य. दुर्भाग्य म्हणजे ज्याचं नशीब खूपच खराब असतं तो काय आहे, तर दुर्भाग्य. कवी स्वतःला काय समजतो, तर तो दुर्भाग्य, एक दुर्भाग्य आहे. का? कारण त्याच्याजवळ त्याची आई नाही. सौभाग्य म्हणजे ज्यांच्याजवळ सर्व काही आहे ते काय असणार, सौभाग्यशाली. त्यानंतर रागचं अपोजिट येणार आहे प्रेम. शब्द शुद्ध करून लिहायचा आहे. पहिला येणार आहे म्हणून, दुसरा येणार आहे चित्ता, तिसरा येणार आहे अंतरात्मा, चौथा येणार आहे कुठारी, नंतर येणार आहे मुखी आणि पुन्हा येणार आहे रुसणार. त्यानंतर आजीचे चित्र चिकटवून माझी आजी या विषयावर 10 ओळीचा निबंध लिहायचा आहे. मग आता जो 10 आजीचं तुमचं चित्र तुम्ही चिकटवायचं आहे आणि मी दिलेलं आहे, म्हणजे माझ्या पद्धतीने मी लिहिलेलं आहे, तुम्ही तुमचा निबंध लिहू शकता. पहिला येणार आहे माझी आजी आमच्या कुटुंबातील सर्वात ज्येष्ठ व्यक्ती आहे. म्हणजे काय, तर माझी आजी आहे ही माझ्या कुटुंबातली सगळ्यात मोठी, ज्येष्ठ म्हणजेच काय सगळ्यात मोठी किंवा सर्वांपेक्षा वयाने मोठी असणारी एक व्यक्ती आहे. सेकंड नंबर आहे ती खूप प्रेमळ व काळजी घेणारी आहे आणि ती सर्वांची काळजी घेते आणि तिचा स्वभाव कसा आहे तर खूप प्रेमळ आहे. त्यानंतर थर्ड नंबर आहे ती रोज सकाळी देवाची पूजा करते आणि माझी आजी रोज सकाळी देवाची पूजा करते. फोर्थ नंबर आहे आजी मला गोष्टी आणि रामायणातील कथा सांगते. म्हणजे माझी आई मला दुसऱ्या पण गोष्टी सांगते, प्लस त्याबरोबर रामायण इथे मी रामायण लिहिले, तुम्ही महाभारतातले सुद्धा लिहू शकता. म्हणजेच काय तर मला त्या रामायण आणि महाभारताच्या गोष्टी सुद्धा सांगत असते.
तिच्या गोष्टी ऐकताना मला खूप आनंद होतो आणि ती ज्या ज्या स्टोरीज सांगते त्या ऐकताना मला खूप आनंद होतो, मला खूप छान वाटतं. ती खूप चविष्ट अन्न बनवते किंवा जेवण बनवते. ती खूप छान छान जेवण बनवते. त्यानंतर येणार आहे आजी नेहमी आम्हाला चांगल्या सवयी शिकवते. म्हणजे आजी नेहमी आम्हाला चांगल्या हॅबिट्स लावायला ट्राय करत असते, शिकवत असते. ती मला अभ्यासात आणि शिस्तीत राहायला शिकवते. म्हणजेच काय तर अभ्यास करायला शिकवते आणि शिस्तीमध्ये म्हणजे डिसिप्लिन मेंटेन करायला शिकवते. आम्ही सर्वजण तिचा आदर करतो आणि आम्ही सगळेजण आजीचा रिस्पेक्ट करतो म्हणजेच आदर करतो. 10th number येणार आहे माझी आजी माझ्यासाठी प्रेम, अनुभव आणि आशीर्वादाचे झाड आहे. म्हणजे माझी आजी माझ्यासाठी कोण आहे तर प्रेम आणि अनुभव म्हणजे एक्सपिरियन्स आणि आशीर्वाद म्हणजे तिचे जे आशीर्वाद आहेत हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तर ती मला प्रेम देणारं, आशीर्वाद देणारं आणि अनुभव देणारं एक झाड आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा निबंध पूर्ण करायचा आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल, हे क्वेश्चन आन्सर समजले असतील. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि अशाच प्रकारचे आपण वेगवेगळ्या पाठ्यपुस्तकामधील लेसन्स एक्सप्लेन करणार आहोत आणि त्याचे क्वेश्चन आन्सर्स पण एक्सप्लेन करणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.